नारायणगाव तालुका जुन्नर येथे मुख्यमंत्री सहायता निधी धर्मादाय रुग्णालय मदत कक्ष तसेच श्री राजे शिवछत्रपती प्रतिष्ठान नारायणगाव व ग्रामपंचायत नारायणगाव यांच्या संयुक्त विद्यमाने विनामूल्य महाआरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिरास परिसरातील नागरिकांचा उदंड प्रतिसाद मिळाला. या शिबिराकरता ससून रुग्णालयातील डॉक्टर, डॉक्टर DY Patil medical, आयुर्वेदिक व दंतवैद्यकीय महाविद्यालयाचे डॉक्टर्स तसेच MA Rangoonwala physiotherapy महाविद्यालय पुणे येथील doctors, integrated cancer treatment centre Wagholi Pune येथील तज्ज्ञ डॉक्टर व कर्मचारी उपस्थित होते. यावेळी ससून रुग्णालय रक्तपेढी व डॉक्टर DY Patil येथील ब्लड बँक यांच्यामार्फत आयोजित केलेल्या रक्तदान शिबिरामध्ये सुमारे 125 जणांनी रक्तदान केले. नारायणगाव विविध कार्यकारी सोसायटीचे उपाध्यक्ष किरण वाजगे यांनी या शिबिरात 52व्या वेळी रक्तदान केले. तालुक्यातील आरोग्य विभागातील आशा कर्मचारी व अंगणवाडी कर्मचारी हे देखील उपस्थित होत्या. शिबिरात रक्त तपासणीकरता हिंद लॅबने देखील सहभाग नोंदवला. याशिवाय शिबिरामध्ये अनेक गरजू व वृद्ध महिला रुग्णांनी तपासण्या करून घेतल्या. सुमारे 4500 रुग्णांनी या शिबिराचा लाभ घेतला. या शिबिरात डॉक्टर DY Patil Ayurveda महाविद्यालय विभागातील पंचकर्म कृतींना नागरिकांचा चांगला प्रतिसाद मिळाला. MA Rangoonwala physiotherapy महाविद्यालय यांच्या उपकरण आधारित फिजिओथेरपी या नाविन्यपूर्ण सोयींचा असंख्य रुग्णांनी लाभ घेतला. शिबिराचे मुख्य वैशिष्ट्य म्हणजे महिला रुग्णांसाठी विशेष कॅन्सर स्क्रीनिंग व्हॅन उपलब्ध करण्यात आली होती, ज्याचा अनेक गरजू महिलांनी तपासणी करून लाभ घेतला. या मोबाईल व्हॅनमध्ये स्तन व गर्भाशय मुख कर्करोगाच्या तपासण्या करण्यात आल्या. तसेच डॉक्टर DY Patil दंत महाविद्यालय यांच्या देखील मोबाईल व्हॅनमध्ये अनेक दंत प्रक्रिया केल्याने रुग्ण समाधानी झाले. या शिबिराचे नियोजन प्रतिष्ठानचे प्रमुख योगेश उर्फ बाबू पाटे यांनी चोख केले. शिबिरास मुख्यमंत्री सहायता निधी कक्ष व धर्मदाय रुग्णालय मदत कक्षाचे पुणे जिल्हा अध्यक्ष डॉक्टर मानसिंग साबळे, तालुक्याचे आमदार शरद सोनवणे, विघ्नहर कारखान्याचे चेअरमन सत्यशील शेरकर, संचालक संतोष नाना खैरे, अनिल तात्या मेहर, डॉक्टर वर्षा गुंजाळ, शिवसेना तालुका प्रमुख माऊली खंडागळे, संतोष वाजगे, एकनाथ शेटे, अनिल दिवटे, सहाय्यक पोलीस निरीक्षक महादेव शेलार, ग्रामीण रुग्णालयाच्या डॉक्टर दीप्ती कळमकर व विविध सामाजिक, राजकीय व आरोग्य क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते.